दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षासाठीचा अंतरिम अर्थसंकल्प सादर करण्यात आला. या आर्थिक वर्षात तीस लाख ऐंशी हजार कोटी रुपयांचं उत्पन्न अपेक्षित आहे. त्यापैकी सुमारे सव्वीस लाख कोटी रुपये उत्पन्न करातून मिळणं अपेक्षित आहे, तर सत्तेचाळीस लाख सहासष्ट हजार कोटी रुपयांचा खर्च अपेक्षित आहे.
आराखडा पुढे नेणारा वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस साठीचा अंतरिम अर्थसंकल्प केंद्रीय वित्तमंत्री निर्मला सीतारामन यांनी संसदेत सादर केला. पायाभूत आणि डिजिटल सुविधांवर या अर्थसंकल्पात भर देण्यात आला आहे. आर्थिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये वित्तीय तूट सकल राष्ट्रीय उत्पादनाच्या तुलनेत पाच पूर्णांक एक दशांश टक्के इतकी असेल असा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. दोन हजार पंचवीस सव्वीस पर्यंत ही तूट साडेचार टक्क्यांपर्यंत कमी करण्याचंही उद्दिष्ट मांडण्यात आलं आहे. या अर्थसंकल्पात कररचनेत कुठलाही बदल प्रस्तावित नाही. सबका साथ, सबका विकास, सबका विश्वास याच मार्गानं पुढे जात सर्वांगीण, सर्वस्पर्शी आणि सर्वसमावेशक असा सामाजिक न्याय प्रस्थापित करण्यासाठी विविध संकल्प यात मांडण्यात आले आहेत. अर्थसंकल्पाची सुरुवात करताना निर्मला सीतारामन यांनी गेल्या दहा वर्षात सरकारनं केलेल्या विविध योजनांचा लेखाजोखा मांडला. या योजनांमुळे किती लाभार्थ्यांना लाभ मिळाले याची आकडेवारीही त्यांनी सादर केली. योजनांचा शंभर टक्के लाभ सर्वांपर्यंत पोहोचवण्यासाठी विकसित भारत संकल्प यात्रा, थेट लाभ हस्तांतरण आणि पारदर्शक कार्यपद्धतीतून घराणेशाहीचा अंत आणि सर्वांना संधी देतानाच गरीब, महिला, युवा आणि शेतकरी यांच्यावर भर देणारा हा अर्थसंकल्प असल्याचं निर्मला सीतारामन यांनी सांगितलं. देशप्रथम या उद्दिष्टासह वाटचाल करताना दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीस या दहा वर्षात देशात आमूलाग्र बदल घडवल्याचं त्यांनी सांगितलं. याच आधारावर अर्थव्यवस्था तेव्हा आणि आता अशा संकल्पनेवर सरकारच्या कामांचा लेखाजोखा आणि हिशेब मांडणारी श्वेतपत्रिका सभागृहात सादर करणार असल्याची घोषणाही वित्तमंत्र्यांनी यावेळी केली.